जगद्गुरु क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरातील ओंकारेश्वर नगर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. नांदेड शहरातील तरोडा खुर्द भागातील ओंकारेश्वर नगर येथे गेल्या दहा ते बारा वर्षांपासून जगद्गुरु क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांच्या जयंती सोहळ्याचे आयोजन केले जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ओंकारेश्वर नगर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील जास्तीत जास्त बंजारा समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन ओंकारेश्वर नगर येथील नगरवासियांच्या वतीने करण्यात आले आहे.
नांदेड जिल्हा या ठिकाणी ओंकारेश्वर नगर आहे आणि या ओंकारेश्वर नगरमध्ये आपण नांदेड जिल्ह्याच्या प्रत्येक वार्डा वार्डामध्ये संत सेवालाल जगद्गुरू यांची जयंती दरवर्षी साजरी होत असते. गेली दहा वर्षापासून या आमच्या सर्व महिला ताई व आमचे सर्व जेंट्स पुरुष सर्व मिळून या ठिकाणी सुंदर असं नियोजन करत असतात. आणि यामध्ये विशेष असं आहे की लहान बालक बालिका आणि सर्वच जण या ठिकाणी कार्यक्रमामध्ये अति उत्साहानं एकदम प्रोत्साहनात्मक या ठिकाणी गीतांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती नियोजन होत असतं. आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये ज्या अतिप्राचीन संस्कृतीचं जतन, ज्याला आपण बंजारा म्हणतो, गोर बंजारा म्हणतो, या अतिप्राचीन संस्कृतीचं जतन संत सेवालाल जगद्गुरू महाराज यांच्या माध्यमातून होतं आणि त्यांना सर्वांना आदर्श मानून वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये गा गीतं गायली जातात. तेव्हा आपण पाहूया की जरी आपण शहरामध्ये आज जरी आलो तर ज्या शहरामधलं जे ग्रामीण भागाच्या संस्कृतीचं जतन होतं, देशाच्या संस्कृतीचं जतन होतं, ते जतन नक्कीच उद्याच्या कार्यक्रमामध्ये जयंतीमध्ये होणार आहे.
प्रथम मी सर्वांना जय सेवालाल या ठिकाणी करतो ओंकारेश्वर नगरच्या माध्यमातून. आणि जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती गेल्या दहा वर्षापासून ओंकारेश्वर नगर या ठिकाणी संपन्न होत आहे. केवळ या ओंकारेश्वर नगरमध्येच नसून सबंध भारतामध्ये कानाकोपऱ्यामध्ये संत सेवालाल जयंती केल्या जाते. आणि यावर्षी तर अनेक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आमच्या ओंकारेश्वर नगरच्या वतीनं घेणार आहोत. त्यामध्ये महिलांचा कार्यक्रम असेल, युवकांचा कार्यक्रम असेल, शैक्षणिक वातावरण या ठिकाणी परिवर्तनाची नांदीमधून संत सेवालाल जयंती या ठिकाणी फार मोठ्या उत्साहानं साजरी केली आणि पूर्ण वार्डातील लोक या ठिकाणी उपस्थित असतात. सर्व धर्मीय समभावाचं प्रतीक म्हणून संत सेवालाल महाराज जगद्गुरू महाराज म्हणून यांची या जयंतीचं नियोजन केलं जातं. आणि या अनुषंगानं आमचा ओंकारेश्वर नगर म्हणजे जवळपास तब्बल पंधरा हजाराच्या आसपास परिसर आहे आणि पाच ते चार हजार लोक कंटिन्यू दरवर्षी असतात. विशेष म्हणजे सर्व जाती धर्मातील महिला, पुरुष, युवक या कार्यक्रमामध्ये प्राधान्याने येत असतात. आणि याही वर्षी आम्ही समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये भोग लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. त्यानंतर बंजारा समाजाचे पा पारंपरिक जे नृत्य आहे, जे दुर्मिळ झालेलं आहे, ते नृत्य सुद्धा ड्रेसिंगच्या तालावरती, ज्याला ड्रेसिंगच्या तालावरती ज्याला आपण म्हणतो की बंजारा गोरबंजारा वेगवेगळी ड्रेसिंग असते, त्या तालावरती सुद्धा या ठिकाणी युवकांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून सादरीकरण होणार आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होतो. जगद्गुरू सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हेच या ठिकाणी आम्ही आमच्या ओंकारेश्वर नगरवासियांच्या वतीनं या ठिकाणी आव्हान करतो. आणि मी एवढंच म्हणेल की गेली दहा वर्षापासून ही जयंती साजरी करत असताना आमचे राठोड सर्व राठोड परिवार असतील, जाधव परिवार असतील, म्हणजे आमचे सर्व बंजारा बांधव जे आहेत टोटल जे वेगवेगळ्या मेहनतीचं काम करतात, कोणी सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतं, वेगवेगळ्या चळवळीच्या माध्यमातून काम करतात आणि संत सेवालाल यांची जयंती साजरी करत असताना सर्वांना घेऊन ही जयंतीचं प्रयोजन होत असतं. आणि अनेक आमदार महोदय असतील, व्याख्याते असतील, प्रबोधनकार असतील आणि जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांचं जीवन चरित्र सांगणारी माणसं या ठिकाणी बोलवले जातात, जी मान्यवर, आणि यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अत्यंत सुंदर आणि नियोजनबद्ध होतो. म्हणून आपण सर्वांनी पुन्हा एकदा या कार्यक्रमाला उपस्थित राहाल हीच या ठिकाणी मी अपेक्षा करतो. आणि वार्डवासियांच्या वतीनं मी ॲडव्होकेट विष्णू गोडबोले व आमचे सर्व सहकारी दरवर्षी उपस्थित राहत असताना वेगवेगळ्या माध्यमातून एक वेगळं नियोजन म्हणून करत असतात. नक्कीच मला या ठिकाणी मी तर स्वतः उपस्थित असतोच, परंतु इतरही बांधव नांदेड शहरातील मान्यवर उपस्थित राहतील आणि राहावेत हीच या ठिकाणी आमच्या ओंकारेश्वर नगर येथील बांधवांच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.